लोक कर भरणार नाही आहेत, त्यामुळे वेळेवर पैसे.
शेतकरी आहे, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. मी असं बोललेलो नाही. असं असलं तरी अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जर असं वाटत असेल, कुणाला जर असं वाटत असेल तर मी शेतकऱ्याची एक हजार वेळा माफी मागेल, एक हजार वेळा.
आपण खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. हा,
मला शेतकऱ्याची माफी मागायला काही लाज नाहीये, पण यांची माफी मागणार नाही. यांना राजकारण करायचंय. पिंपळाचं पान पडलं, पिंपळाचं पान पडलं, हे लोक म्हणतात पिंपळगाव जळालं, ह्यांना राजकारण करायचं.
खाली बसा, खाली बसा साहेब, खाली बसा, खाली बसा.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी शेतकऱ्यासाठी चाळीस वर्ष लढलो, पंचवीस वर्ष शेतकऱ्याने मला निवडून दिलेला आहे.
चला, झालं झालं, चला.
दोन दोन हजार लोकांचे.
प्रवीण दटके दोनशे त्र्याण्णव दोनशे त्र्याण्णव वरती चर्चा सुरू करूया. आपलं म्हणणं सांगितलं लोणीकर साहेब, आपण आपलं म्हणणं मांडलं या ठिकाणी. आता मंत्री महोदय, एक मिनिट, एक मिनिट, एक, एक मिनिट, मंत्री महोदय बोला, मंत्री महोदय बोला.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य अध्यक्ष महोदय, या सभागृहाचे एक ज्येष्ठ सदस्य सन्मान सन्मान्य बबनराव लोणीकर याने या, या ऐका ना, सरकारची भूमिका ऐका.
अरे होऊ द्या ना, त्याला मांडा तुम्ही, चला. हा,
आपण सरकारची भूमिका एक एक सरकारची भूमिका आपण अरे आपण मान्य माननीय विरोधी पक्षाच्या सदस्यांना माझी विनंती आहे, आपण सरकारची भूमिका देखील समजावून घ्या.
आपण बसा खाली. आदित्य साहेब, ओ खाली बसा. सागर सागर साहेब, हा,
या ठिकाणी जे वर्तमानपत्रातनं, समाज माध्यमांमधनं या सदनाचे सदस्य सन्माननीय बबनराव लोणीकर साहेबांच्या बद्दलचं वक्तव्य आलं, जे दूरदृश्य किंवा टीव्हीच्या चॅनेलच्या माध्यमातून सगळ्यांनी या ठिकाणी पाहिलं, आज त्यांनी या ठिकाणी त्याच्या बाबतीत आज त्याचा त्याचा या ठिकाणी त्यांनी व्यक्तिगत सदस्य या सदनाचे म्हणून त्यांनी खुलासा केला की ऐका ऐका साहेब, त्यांनी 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 या ठिकाणी स्पष्ट सांगितलं की माझ्या मृत्यूनंतर माझ्या हाडांमध्ये सुद्धा शेतकऱ्यांचं या ठिकाणी नाव असलं जाईल.
बसून बोलू नका सागर साहेब, बसून बोलू नका, बसून बोलू नका.
म्हणजे जो माणूस एवढ्या पोटतिडकीनं बोलतो आणि त्यांनी एवढंही सांग नाही नाही त्यांनी एवढंही सांगितलं की जर अशा पद्धतीच्या माझ्या बोलण्यामुळं काही लोकांच्या भावना दुखावल्या असतील तर ते म्हणले ना ते म्हणले ना की अशा बोल तुम्ही रेकॉर्ड काढा तर मी शेतकऱ्यांची एकदा नाही शंभर वेळा माफी मागतो.
बसा बसा बसा,
ते बोलले ते बोलले स्वतः.
चला
पण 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 हे रेकॉर्डवर आहे, हे अहो त्यांनी मागितली ना, तुम्ही ऐकलं नाही, रेकॉर्डवर आहे, रेकॉर्डवर आहे.
चला बसा, आपण पुढे जाऊया आता. चला वडेट्टीवार साहेब खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, पुढे जाऊ ना, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
आणि सन्मान्य अध्यक्ष महाराज सन्मान्य अध्यक्ष महाराज
झाला ना विषय संपला.
आता संपला तो विषय झाला, पुढे जाऊया.
सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य अध्यक्ष महाराज, त्यांची सुद्धा बाजू या ठिकाणी ऐकली पाहिजे.
हा हा बरोबर.
त्यांचा उद्देश शेतकऱ्याची अशा पद्धतीचा अपमान करण्याचा नव्हता.
सरकारची बाजू त्यांनी मांडली.
त्यांनी स्पष्ट सांगितलं की तरी सुद्धा ते ज्या व्यक्तीला उद्देशून बोलले, ज्या व्यक्तीचा संदर्भ देऊन ते भाषण करत होते, त्या व्यक्तीच्या बद्दल ते बोलले, पण तोडून मोडून <clears throat> ते सगळ्या शेतकऱ्यांना जोडलं गेलं.
आता
तरी देखील ते म्हणतायत की मी शेतकऱ्यांची शंभर वेळा माफी मागतो. ऑन रेकॉर्ड त्यांनी माफी मागितलेली आहे. पण अशा पद्धतीनं तोडून मोडून दाखवलेल्या टीव्हीच्या वक्तव्याचा राजकीय भांडवल आमच्या विरोधकांनी सुद्धा करू नये.
पुढचे नावं द्या ना मला काढून, पुढचे नावं काढून पाच मिनिटं. चला बसा बसा, चला पुढे जाऊया, चला पुढे जाऊया.
आणि या विषयावरती आता सन्माननीय अध्यक्ष महोदय आपण पडदा टाकावा.